पुन्हा एकदा TURNING POINTS या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. रोग म्हणजे जसं संसर्गजन्य आहेत, असंसर्गजन्य आजार आहेत, या सगळ्यांची ही सिरीज आहे, म्हणजे याला आपण रोग दिलेला आहे नाव. आता कालच्या व्हिडिओमध्ये पेशीय कारणं पाहिलं होतं, त्यानंतर जो महालोही म्हणजे हे सगळे जे पॉईंट आहेत सूक्ष्मजीवीय परजीवी कारणे हे पण पाहिलेलं होतं आपण कालच्या व्हिडिओमध्ये. आता आजच्या व्हिडिओमध्ये जी पाहणार आहोत ते जी कारणे आहेत रेणवीय कारणे आणि अनुवंशिक कारणे याविषयी पाहणार आहोत. आता रेणवीय कारणे मॉलिक्युलर कॉजेस याला म्हणतात, यालाच आपण पेशीजन्य कारणे असेही आपण म्हणत असतो. आता प्रथिने, DNA इत्यादी सारख्या रेणूंच्या संरचनेतील कोणत्याही अगदी थोड्या बदलाचा परिणाम रोग किंवा विकास होण्यामध्ये होत असतो. ओके, त्यानंतर आता ह्याची जी काही उदाहरणं आहेत, दात्रपेशी पंडुरोग, सिकल सेल ॲनिमिया, याच्यावर परीक्षेला प्रश्न आलेला आहे. आता ह्याचा जो पॉईंट आहे काय लक्षात ठेवायचा परीक्षेमध्ये हे लक्षात घ्या. आजाराचे कारण काय, हे जो क्रमांक मी सांगतो आता मी वाचतो आणि मग कशावर फोकस करायचं तेही सांगतो. सहावे ॲमिनो आम्ल ग्लुटामिक आम्ल याची जागा व्हॅलिन या आम्लाने घेतल्यास हिमोग्लोबिनच्या कार्यात अडथळा निर्माण होतो. त्यावेळी निर्माण स्थितीस दात्रपेशी पांडुरोग किंवा सिकल सेल ॲनिमिया म्हणतात. आता सिकल म्हणजे लक्षात घ्या विळा, काय सिकल म्हणजे इंग्रजीमध्ये विळा होतो आणि ह्याचा काय संबंध आहे ते पुढे मी तुम्हाला सांगतो. आता सिकल सेल ॲनिमियामध्ये काय आणि कशा प्रकारे आजार होत असतो, हे सहावे अमिनो ग्लुटॅमिक आम्ल जी आहे याची जागा कोण घेत असतं, व्हॅलिन घेत असतं. व्हॅलिन घेतल्यामुळं काय होत असतं, कोणत्या कार्यामध्ये अडथळा निर्माण होत असतो तर हिमोग्लोबिनच्या कार्यामध्ये. हे टू the exam point आहेत. म्हणजे दात्रपेशी पांडुरोग याच्यामध्ये सिकल सेल ॲनिमिया याच्यामध्ये काय आजार होत असतो, कोणत्या कारणामुळे होत असतो, ह्या गोष्टी सहाव्या अमिनो आम्ल ग्लुटामिक आम्ल याची जागा व्हॅलिन घेतल्यामुळे हिमोग्लोबिनच्या कार्यात अडथळा निर्माण होत असतो. हा पॉईंट लक्षात ठेवा. लक्षणे घ्या, लोहित रक्तकणिकांचा विवराकृती इलिप्टिकल असलेला सामान्य आकार हा दात्राकृती बनतो. अशा लोहित रक्तकणिकामधील हिमोग्लोबिनमुळे ऑक्सिजन वाहून नेण्याची कार्यक्षमता कमी होते आणि म्हणूनच या स्थितीस दात्रपेशी पांडुरोग असे म्हणतात. या स्थितीत अनेकदा लोहित रक्तकणिकांची गुठळी तयार होते आणि त्या नाशसुद्धा पावतात. आता एक इमेज मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, सिकल सेल्स जे याच्यामध्ये दिलेलं आहे, ही sickle cells. Okay, sickle cell म्हणजे अशा प्रकारचं त्याचं काय रेड ब्लडचं सिकल सेल अशा काही गोष्टीमुळे ते असं स्ट्रक्चर होऊन जातं. त्यानंतर याचा परिणाम म्हणजे रक्तवाहिन्यामध्ये अडथळा निर्माण होतो आणि अभिसरण संस्था असो की मेंदू, फुफ्फुस आणि वृक्क इत्यादींना हानी पोहोचते. हा अनुवंशीय आहे. आकार विळ्यासारखा होत असतो. मी म्हणलं होतं बघा, सिकल म्हणजे विळा. ओके. आढळ मुख्यतः आफ्रिकन लोकांमध्ये आढळत असतो. रेणूच्या संरचनेत झालेल्या बदलामुळे होणारे रोग जे आहेत, कर्करोग, ते आपण पाहिलेला आहे. अलॅक्टोन्युमेरिया, उच्चार करताना थोडा अडथळा येतो परंतु ठीक आहे. फिनाईल किटोनुरिया आणि सिकल सेल ॲनिमिया, दात्रपेशी रोग ह्याबरोबर पाहिलेला आहे. ठीक आहे. अनुवंशिकीय कारणे ते बघा, जेनेटिक diseases सुमारे 7000 रोग किंवा विकार जे आहेत ते जेनेटिकल डिसऑर्डर आहेत. अनुवंशिकीय रोगाची रचना मुख्यतः 3 वर्गामध्ये केलेली आहे. एक गुणसूत्री विकास, दुसरा एकोद्भवी विकार आणि तिसरा आहे बहुघटकी विकार, मल्टीफॅक्टरल डिसऑर्डर. ओके, बहुघटकी याच्या म्हणतात, म्हणजे प्रत्येकदा chromosomal disorder, monogenic disorder, multifactorial disorder अशा प्रकारे. आणि अनुवंशिकीय रोगांचे अतिरिक्त 2 वर्ग होतात, त्यामध्ये कायिक विकार आणि तंतुकणिका विकार, अर्थात सोमॅटिक आणि मायटोकॉन्ड्रियल डिसऑर्डर्स. ओके, कायिक पेशीत झालेल्या परिवर्तनामुळे जे होतात आजार, त्यामध्ये अनेक प्रकारचे जे कर्करोग आहेत, कॅन्सर जे होतात वेगवेगळ्या प्रकारचे, ब्रेस्ट कॅन्सर, ब्रेन कॅन्सर, पाठीचा कॅन्सर, सुपारी खाल्ल्यामुळे कॅन्सर, हे सगळे सोमॅटिक डिसऑर्डर आहेत. आणि मायटोकॉन्ड्रियल डिसऑर्डरचे उदाहरणं जर कोणकोणते आहेत, तंतुकणिकेच्या संजींमध्ये झालेल्या उत्परिवर्तनामुळे जे आजार होतात किंवा विकार होतात ते मायटोकॉन्ड्रियल डिसऑर्डरचे उदाहरण आहेत. ओके, गुणसूत्री विकार, क्रोमोझोमल डिसऑर्डर याचं बघूया. या विकारामध्ये गुणसूत्रांचे पुढील प्रकारच्या स्थितीमुळे विकार होतो. बरं, गुणसूत्रांचे काय होतं, गुणसूत्रांचे आधिक्य होऊ शकतं, कमतरता आणि एखाद्याचा एक गुणसूत्राच्या एखाद्या भागाचा लोप होणे किंवा गुणसूत्राचे स्थानांतर, हे असे 4 पॉईंट आहेत की त्यामुळं काय होत असतं, गुणसूत्री विकार हा होत असतो. एकाधिक द्विगुणिता, यामध्ये 2 ऐवजी 3 गुणसूत्रे असतात आणि हे विकार व्यक्तीच्या गुणसूत्र रचनेचे विश्लेषण करून ओळखले जाऊ शकतात. कर्करोग जीनला, कर्करोग जे आजार आहेत कार्यान्वित करण्याच्या क्रियेत गुणसूत्रीय स्थानांतरणे महत्त्वाची असतात. त्यानंतर फिलाडेल्फिया गुणसूत्र, त्यात महत्त्वाचे गुणसूत्रांचे स्थानांतरण होत असते. यात 9 आणि 12, 22, सॉरी 9 आणि 22 गुणसूत्रांचा अंतर्भाव असतो. दीर्घकालीन मज्जाजन्य श्वेतपेशी कर्करोगामध्ये आढळते. आता डाऊन संलक्षण किंवा मंगोलता, पुढे <clears throat> बघा, मंगोलता एकाधिक द्विगुणिता 21 हा मानवाच्या बाबतीत पहिल्यांदा शोधलेला व वर्णन केलेला गुणसूत्री विकार आहे. सगळा स्टार करा. आता मानवाच्या संदर्भात पहिल्यांदा शोधलेला किंवा वर्णन केलेला गुणसूत्री विकार कोणता? तर मंगोलता डाऊन संलक्षण लक्षात राहू द्या. या गुणसूत्र रचनेमध्ये 47 गुणसूत्रे दिसतात. यावर प्रश्न आलेला आहे हे लक्षात ठेवा. प्रमुख वैशिष्ट्ये मानसिक वाढ खुंटणे आणि इतर वैशिष्ट्ये उघड्या पापण्या, कमी उंची, पसरट मान, गोल आणि लहान डोके, अनियमित दात असलेले उघडे तोंड, मोठ्या नाकपुड्या असलेल्या चपट्या नासिका सेतू, ताट आणि विरळ केस अशा प्रकारचे त्याचं काय सिम्पटम्स आहेत. लैंगिक परिपक्वता आणि प्रजनन शक्ती क्वचित आढळत असते. त्यानंतर अपेक्षित जो वयोमान आहे, आयुर्मान आहे 16 ते 20 वर्ष असते. एकोद्भवी विकार किंवा एकजनुकीय विकार, एकजनुकीय उत्परिवर्तनामुळे होणारे रोग. ओके, या विकारामध्ये एकाच उत्परिवर्तित जीनचा अंतर्भाव होतो. उदाहरणार्थ हचिन्सन्स रोग, पुटी तंतुभवन, सिस्टिक फायब्रोसिस, दात्रपेशी पांडुरोग, फिनाईल किटोनुरिया, वर्णखिनता, हिमोफिलिया. वर्णखिनता हा ह्याच्यावर देखील प्रश्न आलेला आहे. हा एक जनुकी विकार आहे. या विकारामध्ये मेलॅनिन हे वर्णक तयार करू शकत नाही. सगळ्यात महत्त्वाचा हे प्रश्न किंवा वर्णखिनतामध्ये काय होत असतं तर मेलॅनिन हे वर्णक तयार होऊ शकत नाही. त्यामुळे काय होतं, डोळे, त्वचा, केस यांना मेलॅनिन या तपकिरी रंगाच्या वर्णकामुळे वर्ण येत असतो. त्वचा निस्तेज व केस पांढरे होत असतात. डोळे गुलाबी असतात कारण परितारिका आणि दृष्टीपटल यामध्ये वर्णक नसते. या विकारालाच ॲक्रोमिया किंवा ॲक्रोमेसिया असेही म्हणलं जातं. त्यानंतर बहुघटकीय विकार आहेत, त्यामध्ये ते बघा. या विकारामध्ये अनेक जनुके आणि पर्यावरणीय घटक यांच्यातील जी क्रिया व प्रतिक्रिया यांचा अंतर्भाव होत असतो. आणि इस्चेमिक हृदयरोग आणि अतिताण प्रौढामध्ये आढळणारा हा रोग आहे. मेटाबॉलिझम चयापचय या अंतर्गत झालेल्या बदलामुळे होणारे रोग, ॲलॅक्टोपेनुरिया आणि वर्णखिनता आणि फिनाइलकेटोनुरिया हे लक्षात ठेवा. आता पॉईंट एक परत एकदा सांगतो. बहुघटकीय जे विषय आहेत त्यामध्ये हृदयरोग आणि अतिताण कोणामुळे जास्त प्रमाणात आढळतं तर ते प्रौढामध्ये. ओके, परंतु काय झालं, बातम्या आता सध्या यायला लागल्यात की लहान मुलं देखील हार्ट अटॅकच्या किंवा अभ्यासाच्या ताणामुळे त्यांचा निधन होत आहे. ही एक चिंतेची बाब आहे ज्यावेळेस तुम्ही कधी न्यूजपेपर वाचता. त्यामुळे चयापचय या अंतर्गत झालेल्या बदलामुळे जे आजार होतात त्यांची उदाहरणं अलॅक्टोपेनुरिया, वर्णखीनता आणि फिनाइलकेटोनुरिया हे आहेत. ओके, प्रश्न कसा येईल काय येईल ते सांगू शकत नाही. पुढे आहे माध्यमवाहित रोग, व्हेकल बॉर्न डिसीज. आता व्याख्या बघा. पाणी, बर्फ, अन्न, रक्त, रक्तद्रव आणि जीवद्रव अशा माध्यमाद्वारे होणाऱ्या संक्रामक कारकांच्या वहनास माध्यमवाहित वहन असे संबोधले जाते. ओके, आजच्या व्हिडिओमध्ये एवढे जे काही उदाहरणं आहेत हे सगळं घेतलेलं आहे. पुढे आपण नेक्स्ट टॉपिक ह्या रोगाच्या निगडीत पाहणार आहोत, कारण हा रोग जो टॉपिक आहे हा परीक्षेला सगळ्यात महत्त्वाचा आहे. ओके, त्यामध्ये संसर्गजन्य आहेत, असंसर्गजन्य रोग आहेत, अनुवंशिकीय आहेत. मग ह्याच्यामध्ये जे वेगवेगळे प्रकार आहेत, वेगवेगळे आजार आहेत, ते आपल्याला अभ्यासणं गरजेचं आहे. ओके, काही शंका असेल तर हा संपर्क क्रमांक आहे, त्यावर तुम्ही संपर्क करू शकता, बिनधास्तपणे व्हॉट्सअप करू शकता किंवा यावर तुम्ही व्हॉट्सअप करा, तुम्हाला एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंक येईल, मुलींची वेगळी राहील, त्यांना सेपरेट पाठवू. याच्यावर करंट अफेअर्स देखील तुम्हाला रोजच्या रोज मिळतील. ओके, व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.